सोलापुरात काल झालेल्या बलकरच्या टायर फुटून झालेल्या अपघातात 3 जण जागीच मृत्युमुखी पावले, तर 7 ते 8 जण सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एक विचित्र अपघात झाला. सोलापूर शहरालगत असलेले कुंभारी टोल नाका या ठिकाणी काही वाहने टोल देण्यासाठी थांबले असता सोलापूर ते अक्कलकोटला जाणारी ST क्रमांक MH 13 CU 7903 ही ST पाठीमागून धडक दिल्यानं 7 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सदर अपघात इतकं भीषण होतं की सुमारे 3 ते 4 वाहने हे एकमेकांना धडकले असून घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याची माहिती मिळाली आहे. इतकंच नव्हे तर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले असून <coughs> इतकंच नव्हे तर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले असून जखमींना या घटनेसंदर्भात पुढील तपास पोलीस करत आहेत.
काय कशा पद्धतीचा ॲक्सिडेंट झालेला आहे?
सकाळपासून गाडी तो व्यवस्थित चालत होता ड्रायव्हर. सोलापूरमध्ये आल्यानंतर तो खूप वेळ झाला त्याची तो आला नाही आणि नंतर आम्हाला समजलं खूप ड्रिंक केलं आहे आणि त्याने समोर कंटेनर असलं त्याला माहीतसुद्धा नाही पडलं, त्याने समोर जाऊन कंटेनर धडक मारली.
किती प्रवासी होता तुम्ही आतमध्ये?
आम्ही सगळे टोटल 60 जण होतो बसमध्ये.
ड्रायव्हर ड्रिंक केलेला होता?
हो, ड्रायव्हरने एवढे ड्रिंक केले होते त्याला उभं राहता येत नव्हतं. त्याने एवढे ड्रिंक केले आणि त्यामध्ये जास्ती करून सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत.
आणि तुम्हाला माहिती होतं परंतु तुम्ही का बरं सांगितलं नाही?
आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला जसं नंतर माहीत पडलं ॲक्सिडेंट झाला तो खूप पिला आहे, तेव्हा मला समजलं की तो पिलेला आहे.
कुठं झाला ॲक्सिडेंट?
आता इथं झाले आपलं सोलापूर हायवे रोडला.
गाडी कुठं उभारली होती?
गाडी आमची सोलापूरला लास्ट स्टॉप घेतला होता. तिथून स्टॉप घेतल्यानंतर आम्ही जेव्हा हायवे रोडला आलो, हायवे रोडला आल्यानंतर त्याला माहीत सुद्धा नाही की समोर गाडी आहे का काय, त्याने जोरात जाऊन धडकली कंटेनरला.
कुठनंही बस जी आहे ती निघाली होती?
ती बस सकाळी देवगडवरून मिरजला आली, मिरजवरून आता सोलापूरला आम्ही आलो होतो. तिथून एवढं सगळं घडलेलं ही गोष्ट.